शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. आज अखेर चक्क पेपरलाच बातमी आली. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता गणपती बाप्पा आज पावले. 2000 रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवर अफवा सुटल्या होत्या, पोळ्याच्या मुहूर्तावर नमोचा हप्ता जमा होणार, या मुहूर्तावर नमोचा हप्ता जमा होणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता जमा झाला नाही. आज चक्क पुराव्यासह तुम्ही पाहू शकतात की येथे पेपरलाच बातमी आलेली आहे की नमोचा 7वा हप्ता आज गणपती बाप्पा पावले आहे, कारण आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा या ठिकाणी झाले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी गणपती सण आता गोड झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मुंबईमधून सरकारच्या माध्यमातून आता सोडले जाणार आहेत. तुम्ही पाहू शकता, खुद आता पेपरला ठिकाणी बातमी आली आहे. सर्वात मोठी आजची ब्रेकिंग न्यूज सकाळी सकाळीच आपल्याला पेपरला पाहायला मिळाली आहे. शेतकऱ्यांच्या आता गणपती सणाच्या निमित्त म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, ज्या 7व्या हप्त्याची तुम्ही इतक्या दिवसापासून वाट पाहत होता तो हप्ता आज गणपती बाप्पाच्या मुहूर्तावर तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. शेतकऱ्यांची ही प्रतीक्षा आज अखेर संपली आहे. बघा, आता या ठिकाणी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपये मिळण्यासाठी आता मार्ग मोकळा झाला आहे. 10 जिल्ह्यांमध्ये आज सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता, गणपती बाप्पाच्या मुहूर्तावर नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्याला आज मुहूर्त लागला आहे, कारण आज टोटल 10 जिल्ह्यामध्ये हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे असे शासनाने स्पष्टपणे सांगितले आहे. तुम्ही पाहू शकता स्वतः नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळण्यासाठी आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून संपूर्ण मार्ग मोकळा झाला असून अखेर शेतकऱ्यांसाठी आज सर्वात मोठी खुशखबर समोर आली आहे. गणपती सणाच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांचे तोंड गोड करण्यासाठी 2000 रुपये नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पेपरवर दिली आहे. गेल्या एक महिन्यापासून नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये कधी मिळणार याची वाट शेतकरी बांधव आतुरतेने पाहत होते. अखेर याचा मार्ग आज या ठिकाणी मोकळा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे 6 हप्ते त्यांच्या बँकेच्या खात्यावरती घेतले आहे, तेव्हा त्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आता वितरित करण्यासाठी मान्यता मिळाली आहे. म्हणजे की आज अखेर शासनामार्फत बघा सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल 2000 रुपये अशी रक्कम मिळणार आहे अशी माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून मिळाली आहे. सर्वात पहिल्यांदा ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे अशा शेतकऱ्यांना हा लाभ त्यांच्या जिल्ह्यामध्ये वितरण करण्याचं या ठिकाणी सरकारने सांगितलेलं आहे.
तर शेतकरी बांधवांनो बघा, आज नवीन अपडेट कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पेपरला देखील आज बातमी आली आहे, ती म्हणजे नमोचा हप्ता आणि PMचा हप्ता. आता बघा या ठिकाणी शेतकरी बांधवांनो एकत्र या ठिकाणी येणार होता, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त PMचेच हप्ता आला, नमोचा हप्ता आला नाही. परंतु आता शेतकऱ्यांना गणपती सण गोड व्हावा या निमित्ताने त्यांच्या खात्यावरती आता पैसे सोडायचे बाकी ठेवले होते असं माहीतच आहे. बघा, या सणाच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांचे तोंड गोड करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून टोटल 2000 रुपयांची रक्कम आज त्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पेपरवर दिली आहे. आपण प्रूफसहित या ठिकाणी पाहत आहोत शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून अशा फेक अफवा सुटल्या होत्या की हप्ता आज येणार, उद्या येणार. बऱ्याचशा ठिकाणी यूट्यूबवर असे देखील सांगत होते की या मुहूर्तावर हप्ता येणार, त्या मुहूर्तावर हप्ता येणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कसल्याही प्रकारे रक्कम जमा झाली नाही. परंतु आज अखेर सर्व शेतकऱ्यांसाठी खुशखबर चाललेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, तुम्ही स्वतः पाहू शकता, यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे की SBIमध्ये आहे, त्या शेतकऱ्यांना सर्वात पहिल्यांदा गणपती सणाच्या निमित्ताने पैसे पाठवण्यात येत आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. जवळपास राज्यातील 50 लाख शेतकऱ्यांच्या या ठिकाणी खात्यामध्ये बघा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं आहे, त्यामुळे सर्वात पहिल्यांदा आता ही मोठी या ठिकाणी बँक असल्यामुळे त्या बँकेमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्यात येणार आहे. तशा प्रकारे या ठिकाणी बघा, आज या ठिकाणी तशा प्रकारे शासनामार्फत आदेश देण्यात आले आहे. बऱ्याच दिवसापासून मुहूर्त लागलेला नव्हता, पण आज अखेर गणपती सणाच्या निमित्त मुहूर्त लागलेला आहे. आपण अखेर लाईव्ह प्रूफ पाहत आहोत, लाईव्ह प्रूफ या ठिकाणी आपण पाहत आहोत शेतकरी बांधवांनो. फक्त या 10 जिल्ह्यांसाठी बघा निवड करण्यात आली आहे. त्याचं कारण म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता DBTच्या माध्यमातून तुम्हाला 10 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येतोय. DBTच्या माध्यमातून पैसे सोडण्यात आल्याने 24 तासातून फक्त 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जात असल्यात, त्यामुळे फक्त याच 10 जिल्ह्यांमध्ये जे शेतकरी राहतात त्यांच्या या ठिकाणी खात्यामध्ये गणपती सण या ठिकाणी जोरदार होण्याचं या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, आता दुसरी बँक या ठिकाणी सांगण्यात आली आहे, ती म्हणजे की महाराष्ट्र बँक. ज्या शेतकऱ्यांचं खातं महाराष्ट्र बँकेमध्ये आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी जर फार्मर ID card काढून ठेवलेले असेल बघा आणि बँकेचं खातं क्रमांक आधार कार्डला जोडलेले असेल, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे वितरण करण्यात येत आहे, असे सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. दुपारी 1 वाजल्यापासून रात्रीचे 12 वाजेपर्यंत कधी पण तुमच्या बँक खात्यावरती या 10 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तसे बघा, नमोचे या ठिकाणी पैसे पाहायला मिळत आहे तुम्हाला की आज या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मुहूर्तावर तुमच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता मिळत आहे. त्यानंतरची पुढची बँक आहे ती म्हणजे की पोस्ट ऑफिस बँक. बघा, आता या ठिकाणी जी का पोस्ट ऑफिस बँक आहे या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी हप्ता सोडण्यात येत आहे. बघा, त्यानंतर आहे बँक ऑफ इंडिया. आता ही बँक ऑफ इंडिया ही एक बँक आहे. या बँकेमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी खातं उघडलं आहे, त्यांना देखील आता सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळत आहे. तुमचं खातं या बँकेमध्ये असेल बघा आणि नमो शेतकरी योजनेचा तुम्ही जर अर्ज भरताना तुम्ही जर या ठिकाणी जोडणी केली असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सोडण्याला मुहूर्त लागलेला आहे. अखेर नमो शेतकरी योजनेला गणपती सणाच्या निमित्त शेतकऱ्यांचे तोंड गोड करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून टोटल 2000 रुपयाची रक्कम सोडण्यात येत आहे. म्हणजे की अखेर आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सोडण्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. जशा प्रकारे 1 रुपया भरून जो पीक विमा भरला होता त्यामध्ये जशा प्रकारे घोटाळे झाले होते तशाच प्रकारे नमो शेतकरी योजनेचा मागचा हप्ता 6वा हप्ता शेतकऱ्यांना दिला होता, तो देताना सुद्धा बरेचसे या ठिकाणी घोटाळे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे कृषी अधिकाऱ्यांनी अनेक या ठिकाणी शेतकऱ्यांची चौकशीसुद्धा केलेली आहे. तर मग यामध्ये तपासणी दरम्यान असं उघडकीस आलं आहे, तुम्ही चुकीच्या मार्गाने अनेक शेतकरी आतापर्यंत लाभ घेत आहे. त्यामुळे बघा, योजना ही फक्त गोरगरीब शेतकऱ्यांसाठी काढली आहे. जर तुम्ही चुकीच्या मार्गाने नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल, जर तुम्हाला 7वा हप्ता बँकेच्या खात्यावरती दिला जाणार नाही. बघा, ज्या शेतकऱ्यांचे 2024 आणि 2025 बघा या वर्षामध्ये उत्पन्न वाढलेले आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हप्ता सोडण्यात येणार नाही, असे या ठिकाणी स्पष्टपणे पेपरच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, नमोचा हप्ता आज मिळणार उद्या मिळणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झाला नाही. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो पाहून घ्या, ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होत आहे, त्या जिल्ह्यांची देखील यादी सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. तर या यादीमध्ये सरकारच्या माध्यमातून टोटल 10 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आज सरकारच्या माध्यमातून टोटल 10,000 रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर या यादीमधील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की अकोला जिल्हा, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे की छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तिसरा जिल्हा आहे बीड जिल्हा. आता जर तुम्ही बीड जिल्ह्यामधून आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर आज सरकारच्या माध्यमातून टोटल 2000 रुपयांची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे असे सरकारने सांगितलं आहे. चौथा जिल्हा यादीमध्ये आहे तो म्हणजे की जालना जिल्हा. पाचवा या ठिकाणी जिल्हा आहे उस्मानाबाद आणि ठिकाणी सहावा जिल्हा आहे तो म्हणजे की कोल्हापूर. सातवा जिल्हा आहे तो म्हणजे की सोलापूर बघा आणि आठवा जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड बघा. नववा जिल्हा आहे तो आहे परभणी आणि या ठिकाणी बघा आता जो का शेवटचा आणि दहावा जिल्हा आहे तो म्हणजे की धुळे. आता या सर्व जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता टोटल 2000 रुपयांची रक्कम जमा होणार असल्याची माहिती स्वतः शासनाने दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्या काय अफवा सुटल्या होत्या की हप्ता आज मिळणार, उद्या मिळणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली नव्हती. तर आज अखेर शासनामार्फत ही रक्कम जमा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.